किती वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला इथे लाइटिंग बघायला मिळतील, ज्या घरगुती सजावटीसाठी तुम्ही यूज करू शकता. हे बघा, जेलमध्ये लाइटिंग आहे, हे कलर मल्टी कलरमध्ये जेलमध्ये लाइटिंग आहे, नॉर्मल लाइटिंग आहे. हे बघा, अशा फुलांच्या पण तुम्हाला लाइटिंग मिळतील.
हे पन्नास आहे, साठ साठ आहे, सत्तर आहे.
पन्नास रुपयाला, हे साठ, सत्तर,
हम्म हे तीनशे रुपयाला नवीन आले, फेरी लाईट म्हणून आहे, तारमधले आहे, एकदम तारमध्ये पातळ.
हा हा
हे बघा, हे ऐंशी रुपयाला आहे, हे शंभरला आहे.
हा हे शंभर रुपयाला. तुम्हाला लाइटिंग जर वाढवायची जरी असेल ना तर एक असा कॉर्ड दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही लाइटिंग ऍड करून वाढवू शकता.
यामध्ये सिंगल कलर पण ऑप्शन आहे, डबल कलर.
डबल कलर पण मिळतो. काय प्राइस आहे यांची?
हे दोनशे मध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये ऑल साईज भेटतील, दहा फूट, वीस फूट, तीस फूट, चाळीस फूट, पन्नास फूट, सगळे फूट भेटतील.
काय इंडियन लटकन ते.
आणि जे कस्टमाइज पण करून भेटेल, जर जेवढं तुम्हाला हवं असेल तेवढं कस्टमाइज पण करून भेटेल. पाठीमागं बघू शकता वॉल लाईट आहेत, घराच्या बंगलोला किंवा घराच्या बाजूला बाहेर डोरच्या बाजूला तुम्ही सजवू शकता.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता दिवाळी काही दिवसावर आलेली आहे आणि दिवाळीसाठी सगळीकडे खरेदीही सुरू झालेली आहे. तर आज आपण आलेलो आहे दक्षिण मुंबईतील प्रसिद्ध अशा लोहरचाळ इथे, जिथे दिवाळीसाठी होलसेल रेटने आपल्याला लाइटिंग मिळते. आणि आज आपण अशा शॉपला भेट देणार आहोत जिथे लाइटिंग फक्त दहा रुपयापासून मिळते. ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे होलसेल आणि रिटेल दोन्ही रेटमध्ये ह्यांच्याकडे लाइटिंग मिळते. तर चला बघूया कुठल्या शॉपमध्ये सर्व मिळतं आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, जर तुम्हाला लोहारचाळीत जर यायचं असेल ना तर वेस्टर्नचं जवळचं स्टेशन आहे मरीन लाईन आहे, तिथून तुम्ही इथे येऊ शकता किंवा सेंट्रलने जर आलात ना तर मस्जिद बंदरवरनं तुम्ही इथे येऊ शकता. जर तुम्हाला या शॉपजवळ जर यायचं असेल ना तर बघू शकता, बघा डॉक्टर धीरूभाई शाह चौक आहे आणि ह्या साईडला श्रीराम इलेक्ट्रिकल्स आहे, त्याच्याबरोबर ऑपोजिट साईडला श्री लक्ष्मी लॉज, त्याच्या खालीच तुम्हाला ओम शिव इलेक्ट्रिकल्स म्हणून शॉप आहे आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, जिथे तुम्हाला होलसेल रेटने तुम्हाला लाइटिंग मिळेल. यांच्याकडे बघा वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला तोरणं बघायला मिळतील, पट्टीच्या लाइटिंग पण आहे त्यांच्याकडे. तसेच आपल्या घराच्या सजावटीसाठी लागणाऱ्या जेवढ्या लाइटिंग आहेत त्या सगळ्या यांच्याकडे तुम्हाला मिळतील. हे बघा. नमस्कार दादा, तुमचं नाव काय आहे
नमस्कार, स्वप्नील सानुगले.
आणि किती वर्षापासून हा व्यवसाय करताय?
दहा वर्ष.
दहा वर्ष झाली आहेत.
हां,
आणि आपल्याकडे किती रुपयापासून लाइटिंग मिळते?
अशी बघायला गेले तर दहापासूनच चालू आहे, पण ते सेलवाली छोटी आहे, मोठी दहा मीटर आहे.
हा, हे बघा, या टाईपमध्ये तुम्हाला दहा रुपयापासून असे लाइटिंग जर दिवाळीसाठी हवी असेल ना तर यांच्याकडे मिळते.
येलो पण आहे, याच्यामध्ये येलो कलर सुद्धा आहे.
वेगवेगळे कलर सुद्धा आहे याच्यामध्ये अवेलेबल.
हे मल्टिपल आहे, प्लस येलो पण आहे.
हा, आणि जर कोणाला जर व्यवसाय जर करायचा असेल तर तुमचं तुम्ही होलसेल रेटने पण देता का?
हो हो, होलसेल इंडियनमध्ये मॅन्युफॅक्चरिंग आहे, चायना काय रेडीच आहे.
होलसेल रेटने पण मिळतात. तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
आणि जर कोणाला जर इथे यायला जमत नसेल तर तुम्ही कुरिअर वगैरे पण करता का?
हो, कुरिअर सिस्टम पण आहे, ट्रान्सपोर्ट पण आहे, कुरिअर पण आहे. छोटं साईज असेल तर कुरिअर किलोच्या हिशोबानं रेट असतात आणि ट्रान्सपोर्टमध्ये असेल तर कार्टूनचा अडीचशे तीनशे रुपये चार्जेस असतात.
मग त्याचे काय वेगळे चार्जेस असतात का?
हा, ते तु- तुम्हाला पे करायला लागणार कस्टमरला.
ते कसं किलोच्या रेटने चार्जेस असतात का?
कुरिअरचं किलोच्या हिशोबानं, ट्रान्सपोर्टचं बॉक्सच्या हिशोबानं असतं.
बॉक्सच्या हिशोबाने.
डायरेक्ट तीनशे रुपये लमसम.
तर आपल्याला दिवाळीसाठी आता काही लाइटिंग बघायला मिळेल का?
आहेत भरपूर. फेन्स फॅन्सीमध्ये पाहिजे असेल तर आपली मॅन्युफॅक्चरिंग आहे ही बघा.
हा,
हे तुळशी कट्टा आहे, ह्याचं पाच पीसचं तोरण आहे, वेगवेगळे पाच कलरमध्ये पाच पीसचं तोरण आहे. हे आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, इंडियनमध्ये आहे. प्लस कंदील आहेत, छोटे छोटे कंदील आहेत. झुंबरमध्ये पाच पीसचं तोरण आहे.
हे मस्त आहे, असं बाल्कनीमध्ये वगैरे लावण्यासाठी मस्त आहे.
हो, कुठे दरवाजासाठी, बाल्कनीमध्ये हे बघा बांबूचे बॉल, बांबूचे बॉल्स आहे.
हे बांबूचे आहेत. हे काय प्राइस आहे याची?
हे साडेचारशे आहे, हे अडीचशे आहे, हे अडीचशे मध्ये आहे, हे तीनशे.
साडेचारशे रुपयाला आहे. हा, अडीचशे रुपये. आणि हे हे तीनशे रुपयाला.
हे इंडियन आहे.
हे किती मीटरचे आहेत तरी अंदाजे?
हा दहा फूट आहे, हा पाच फूट आहे.
दहा फूट, दहा फूट पाच फूट.
हा हा दरवाजासाठी लावायसाठी स्ट्रीप लाईट आहेत, मल्टी कलर सुद्धा आहे.
आणि हे पण पाच फूट. हा
हे बघा,
बघा, या टाइममध्ये तुम्हाला मल्टी कलर मध्ये पण हवं असेल ना दरवाजाला लावण्यासाठी तर ह्यांची काय प्राइस आहे?
हे चारशेला आहे. आणि हा चायनाचा मिनी कॉम्बो स्पेशल ऑफर आहे, दहा मीटर.
चारशेला आहे. हा हे बघा, दहा मीटरचा चायना आयटम आहे पण हा मिनी कॉम्बो आहे, मल्टिपल कलर आहे.
याला हा दहा मीटर कंप्लीट मशीन वगैरे सोबत आहे, फक्त अडीचशे रुपये.
हा, हे अडीचशे रुपयाला आहे. हे अडीचशे रुपयाला तुम्हाला मिळेल.
पूर्ण दहा मीटर येणार.
हे बघा, हे दहा मीटरची आहे पूर्ण.
तुम्ही दरवाजाला लावू शकता, गॅलरीमध्ये लावू शकता, जसं हवं आहे तसं. आणि प्लस दर छोटे छोटे तोरण आहेत जे आपल्याला ऐंशी सत्तर पासून चालू आहेत. हे बघा,
हे किती रुपयाला आहे?
हे सत्तर रुपये फक्त.
हे सत्तर रुपयाला आहे. हे किती मीटरचं आहे?
हे दहा दहा त्यामध्ये दहा वीस तीस चाळीस पन्नास पर्यंत
दहा मीटर. म्हणजे जसं मीटर असेल त्याप्रमाणे प्राइस चेंजेस होत राहतात.
चेंजेस होत राहणार. हा,
मित्रांनो हे बघा, तुम्हाला इथे बघायला मिळेल किती वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला इथे लाइटिंग बघायला मिळतील, ज्या घरगुती सजावटीसाठी तुम्ही यूज करू शकता. हे बघा, जेलमध्ये लाइटिंग आहे, हे कलर मल्टी कलरमध्ये जेलमध्ये लाइटिंग आहे, नॉर्मल लाइटिंग आहे. हे बघा, अशा फुलांच्या पण तुम्हाला लाइटिंग मिळतील. अशी वेगवेगळ्या प्रकारची कंदील आहेत. हे बघा, जे आपण घरगुती सजावटीसाठी यूज करू शकतो, बाल्कनीमध्ये लावू शकतो, तसेच खिडकीवर किंवा गॅलरीत लावू शकतो. हे बघा, असे ह्या टाईपमध्ये असे तुम्हाला कंदील पण मिळतील. जर तुम्हाला एल ई डी जर लाईट जरी हवी असेल ना तरी वेगवेगळ्या कलरमध्ये अशा तुम्हाला एल ई डी लाईटसुद्धा मिळतील. खूप व्हरायटी आहे. तसेच फोकस वगैरे पण आहे त्यांच्याकडे. हे बघा, प्राइस काय आहे?
हे पन्नास आहे, साठ साठ आहे, सत्तर आहे.
पन्नास रुपयाला. हे साठ, सत्तर.
हम्म हे तीनशे रुपयाला नवीन आले, फेरी लाईट म्हणून आहे, तारमधले आहे, एकदम तारमध्ये पातळ.
हा हा
हे बघा, हे ऐंशी रुपयाला आहे, हे शंभरला आहे, हा हे दीडशेला आहे, वीस मीटर.
हा हे शंभर रुपयाला आहे. दीडशे, वीस मीटरचा दीडशे रुपयाला आहे.
हे पन्नास मीटर चारशेला फक्त.
चारशे रुपयाला. बघा मस्त आहे, ही जेलमध्ये आहे, मल्टी कलर आहे, सहा कलर त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत.
सहा कलर, सहा कलर ऑपरेट.
एक नंबर वाटते आणि आपल्या घरगुती सजावटीसाठी एक नंबर वाटते.
हे बघा, हे
हे बघा, इकडे पण लाइटिंग आहे.
single सिंगल कलर बटन ऑपरेट आहे.
हा,
हे सगळे सिंगल कलर हेवी आहे आणि एक्सटेन्शेबल आहे. तुम्हाला जर नाही एक हे संपली नंतर तुम्ही त्याच्याच पाठी ॲड करू शकता. अशी ही नवीन जॉईंट, त्याला एक्सटेन्शन बोर्डची पण गरज नाही.
म्हणजे जॉईन करू शकतो आपण लाइटिंग.
त्याच्या पाठीमागेच असा ऑप्शन दिलाय की त्याला तुम्ही दुसरी ॲड करून वाढ-, वाढवू शकता, दहा मीटर वीस मीटर.
म्हणजे जर तुम्हाला लाइटिंग जर वाढवायची जरी असेल ना तर एक असा कॉर्ड दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही लाइटिंग ऍड करून वाढवू शकता.
यामध्ये सिंगल कलर पण ऑप्शन आहे आणि डबल कलर.
डबल कलर पण मिळतो. काय प्राइस आहे यांची?
हे दोनशे दोनशे घ्या.
कुठलेही घ्या दोनशे रुपयाला. हे बघा, कुठलीही घ्या दोनशे रुपयाला मिळेल. अं, किती मीटरची आहे ही?
ही असं बोलतात पंधरा, पण बारा मीटर तेरा मीटर निघणार.
म्हणजे बारा ते पंधरा मीटरच्या आसपास असणारी.
हा प्रॉपर कसं आहे, चायना प्रॉपर नसतं, टू पिन पासून गिनते, आपण बल्ब पासून मोजतो.
आणि ह्या कशात लाईट?
हे मीटर वाईज अडीचशे तीनशे चारशे पाचशे सहाशे.
हे बघा, अडीचशे तीनशे पासून ह्या लाईट आहेत. मस्त वाटतात. हे बघा, सगळ्या मल्टी कलर आहेत, जेलमध्ये वगैरे पण आहेत. असे छोटे बल्बवाले पण लाइटिंग तुम्हाला बघायला मिळतील.
हे ग्रीन, हे बघा झालर आहे, तीन बाय दहाचे आहे.
हा, ह्याची काय प्राइस आहे?
ही एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपयाला आहे.
ह्यामध्ये वॉर्म कलर पण दहा येणार.
किती लढी येणार या? दहा लढी येतात.
वॉर्म कलर पण आहे, हे बघा गोल्डन कलर.
हे मस्त असं आपलं गॅलरीमध्ये लावण्यासाठी वगैरे मस्त वाटतील ना या.
हा हे इंडियन बे लटकन आहे.
हे बघा, हे इंडियन लटकन ते,
त्यामध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये ऑल साईज भेटतील, दहा फूट वीस फूट तीस फूट चाळीस फूट पन्नास फूट सगळे फूट भेटतील. आणि कस्टमाइज पण करून भेटेल, जर जेवढं तुम्हाला हवं असेल तेवढं कस्टमाइज पण करून भेटेल.
म्हणजे जर आपल्याला जेवढी मीटर हवं असेल तर तुम्ही बनवून देता का?
हो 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 आम्ही कर हा व तुम्हाला रिपेअर करून भेटणार.
मग याची काय वॉरंटी वगैरे असते का?
मशीनला वॉरंटी येणार वन इयरची.
वन इयरची वॉरंटी आहे.
हो, वन इयरची वॉरंटी येणार.
हे इंडियन प्रोडक्ट आहे.
हां, त्यामध्ये तुम्हाला ऑल कलर, तुम्हाला गोल्डन पाहिजे गोल्डन पण भेटेल, मल्टिपल पाहिजे मल्टिपल पण भेटेल.
हे बघा, या टाईपमध्ये अशा इंडियन लाइटिंग पण आहे त्यांच्याकडे. इंडियन लाइटिंग यांच्याकडे भरपूर आहे. हे बघा, कारण यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे आहे ना, हे जास्त करून प्रोडक्ट इंडियन लाइटिंगच ठेवतात.
हे हे दस मीटर वीस मीटर तीस मीटर चालीस मीटर पचास मीटर कैसे पचास का क्या पचास के छः सौ.
हे बघा,
कितना जे
हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग तुम्हाला बघायला मिळतील. ह्याची काय प्राइस आहे?
हे पन्नास फूट आहे, पंधराशे रुपये. समोरच्या दुकानापर्यंत आहे.
पन्नास फूट आहे, पंधराशे रुपयाला मिळणार तुम्हाला.
हां पंधराशे. हो,
आणि ह्याच्यामध्ये जर साईज कमी हवी असेल कोणाला तर मिळेल का?
दहा फूट अवेलेबल आहे. दहा फूट तुम्हाला पाचशे रुपयाला भेटेल.
दहा फूट पाचशे रुपयाला मिळेल.
हो,
बल्ब वगैरे पण आहेत जे आपण बाल्कनीमध्ये सजावटीसाठी यूज करू शकतो. ह्यांची काय प्राइस आहे?
हे दहा फूट लांब आहे, पूर्ण वॉटरप्रूफ. आणि हे जे बल्ब पण चेंज करू शकता, ह्याचे पण बल्ब चेंज करू शकता पंधराशे रुपयाला.
वॉटरप्रूफ आहेत. पंधराशे रुपयाला आहे.
हे पंधराशे, हे बाराशे.
हे बाराशे रुपयाला आणि पंधराशे रुपयाला आहे.
हां,
हे बघा, एलईडी लाईट सुद्धा आहे. ह्यांची काय प्राइस आहे?
हे चाळीस रुपये मीटर आहे, तीस रुपये मीटर आहे, अलग पन्नास रुपये मीटर पण क्वालिटीवरती डिपेंड करा, रेट चेंज होत राहतील.
तीस रुपये मीटर आहे. तीस, चाळीस, पन्नास म्हणजे क्वालिटीप्रमाणे मीटर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला सिंगल कलर जर हवा असेल तरी मिळेल, मल्टी कलर जरी हवा असेल ना तरी मिळतो यांच्याकडे.
असे ना सजावटीसाठी झुंबर सुद्धा आहे त्यांच्याकडे. ह्याची काय प्राइस आहे?
दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला. मस्त आहे झुंबर बघा, दीडशे रुपयाला. आणि हा
तो पण सेमच आहे ना, दीडशेच.
दीडशेच रुपयाला आहे दोन्ही. आणि हा कसा आहे?
हा साडेतीनशे.
हा बघा, हा साडेतीनशे रुपयाला तुम्हाला झुंबर मिळेल. केवढा मोठा आहे बघा झुंबर. तर तुम्ही दिवाळीसाठी घरगुती सजावटीसाठी यूज करू शकता. एक नंबर वाटतोय. तुम्हाला असे फुलांचे जरी हवे असतील ना तर तुम्हाला तीनशे रुपयाला मिळतील. हे बघा, याच्यामध्ये तीन वेगवेगळे कलर आहेत, व्हाईट आहे, पिंक आणि येलो आहे. मस्त वाटत एकदम. हे आपल्या घराच्या सजावटीसाठी एक नंबर वाटतील. हे बघा, इथे पण तुम्हाला इंडियन अशा तोरणं बघायला मिळतील.
हे
हे बघा,
हे चार बाय पन्नास, चार बाय तीस, चार बाय दहा अवेलेबल आहे.
हा
ह्याच्यामध्ये शंभर डिझाईन येतात. हे बघा, असे असे डिझाईन अवेलेबल होते.
हे बघा, यामध्ये ह्या टाईपमध्ये असे त्यांच्याकडे ही तोरणं लावलेली एक सॅम्पल दाखवलंय त्यांनी. हे बघा,
अजून आहे ह्याच्यामध्ये शं शंभर डिझाईन येणार.
हे बघा किती मस्त वाटतात बघा. ह्याच्यामध्ये तुम्हाला शंभर डिझाईन मध्ये अशी तोरणं तुम्हाला मिळतील. हे बघा, वेगवेगळे कलर आहे तिथे, मल्टी कलर मध्ये पण आहे, सिंगल हवा तर सिंगल पण आहे यांच्याकडे. आणि हे त्यांचं स्वतःचं हे मॅन्युफॅक्चरिंग आहे.
इंडियन आहे.
तुम्हाला जेवढी साईज हवी असेल त्याप्रमाणे ते बनवून देतील.
हे बघा, हे नऊशे रुपयाला आहे.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे ही लाइटिंग आहे बघा, ह्या टाईपमध्ये ही लाइटिंग आहे.
हे असं ह्याचा ऑप्शन असा येतो.
ह्याची काय प्राइस आहे?
हे नऊशे फक्त.
नऊशे रुपयाला. किती मीटर आहे?
हे पन्नास फूट.
पन्नास फूट.
हा, ह्याच्यामध्ये
पन्नास फूट नऊशे रुपयाला. ह्याची काय वॉरंटी वगैरे असते का?
चार बाय पन्नास मशीनची एक वर्ष.
एक वर्षाची वॉरंटी असते मशीनची.
हा, त्यामध्ये सिंगल ऑल कलर अवेलेबल आहेत, रेड, ग्रीन, पिंक, जसं हवं आहे.
हे बघा किती मस्त वाटेल. म्हणजे वेगवेगळे कलर आहे. हे कुठलाही घेतला नऊशे रुपयाला आहे का?
नाही नाही, वेगवेगळं आहे.
हा हा नऊशे रुपयाला आहे.
फक्त सिंग हे स्टडी आहेत ना, हे नऊशे, हे पंधराशे रुपयाला आहे, हा पंधराशे, हा पंचवीसशे रुपयाला आहे.
हे पंधराशे रुपयाला आहे.
ह्याच्यामध्ये शंभर डिझाईन येणार, प्लस welcome येणार.
हा, शंभर डिझाईन येतात त्याच्यामध्ये.
हा, प्लस शंभर डिझाईन हे पण आहे. त्यामध्ये दुसरी क्वालिटी आहे. त्यामध्ये जर ना हेवी टॉप क्वालिटी पाहिजे असेल तरी पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा, हे ओरिजिनल बल्ब आहे.
ह्या ओरिजिनल बल्ब आहे. हा, हे पाच हजार रुपयाला आहे.
हे पाच हजाराला. किती मीटरचं आहे?
पन्नास फूट.
पन्नास फूट.
असं नाही की पन्नास फूटच घेतलं पाहिजे, तुम्हाला कस्टमाइज कमी पाहिजे, दहा फूट, वीस फूट खास गॅलरीसाठी तरी सुद्धा अवेलेबल आहे. त्याचे पण आपण व्हिडिओ तुम्हाला शेअर करू. हे बघा, हे दहा फूटचा जे डिझाईन आहे,
हा, या टाईपमध्ये लाइटिंग अवेलेबल होते.
हा हेच हेच हे हेच आहेत, पण दहा फूटचे सॉफ्टवेअर वेगळं येतं, पन्नास फूटचं सॉफ्टवेअर वेगळं येतं.
तेच आहे त्या.
आणि याच्यामध्ये तुमचं जर ना बंगलो असेल त्याच्यासाठी पण जसं फक्त गोल्डन कलर, मल्टिपल कलरचे सगळे ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हे बघा, बंगलोसाठी वगैरे पण तुम्ही अशी गोल्डन, हा
तुम्हाला दाखवतो, आपण कस्टमाइज करून देतो. हे बघा, हा हा,
तुम्ही बनवून देताय. हे बघा, या टाईपमध्ये अशी लाइटिंग लावू शकता तुम्ही तुमच्या घराला.
आणि साईज हाईट जास्ती हवी असेल तरी सुद्धा अवेलेबल आहेत, ते सुद्धा आपण तुम्हाला दाखवतो.
हे बघा, हे मोठे साईजचं,
हे बघा, हे मोठ्या साईजमध्ये जरी हवे असेल ना, हे बघा ह्या टाईपमध्ये तुम्ही आपलं घर सजू शकता, मस्त वाटतायत.
चांगली क्वालिटी लॉंग टर्मसाठी आपण बेस्ट क्वालिटी बनवून देत असतो. थोडं कॉस्टली पडतं पण ते लॉंग टर्म टिकतं आणि आपण अशी सिस्टम करून देतो की तुम्ही घरगुती त्याचं रिपेअर करू शकता, असं ऑप्शन आपण करून देतो. असं नाही की एकदा यूज केलं किंवा बंद झालं, तसं नाही. तुम्हाला तुम्ही स्वतः यूज रिपेअर करू शकता किंवा व्हिडिओ कॉलवरती सांगेल तसं तुम्ही स्वतःच रिपेअर करू शकता. आता हे चायनाचे लढे आहेत बघा, हे दहा बाय दहाचे आहेत, फक्त तीनशे रुपयाला आहे.
हां,
ह्याच्यामध्ये multi multi colour golden colour available आहे.
तीनशे रुपयाला आहे, दहा बाय दहा, कुठलाही घ्या तीनशे रुपयाला आहे.
हा हा हे इंडियन दहा फूट आहे बघा, फक्त पाचशे रुपयाला आहे.
हे चायना आहे,
ह्याला रिमोट ऑप्शन भेटणार, यामध्ये गोल्डन कलर सुद्धा भेटणार, मल्टिपल कलर सुद्धा भेटणार.
रिमोट ऑप्शन.
आणि ह्याच्या पाठीमागं बघू शकता वॉल लाईट आहेत, घराच्या बंगलोला किंवा घराच्या बाजूला बाहेर डोरच्या बाजूला तुम्ही सजवू शकता.
हे बघा, याचं हे मस्त आहे गणपतीचं वगैरे डोर लाईट पण आहे,
गणपतीच्या स्टिकर पण किंवा कोणाला गिफ्ट करू गिफ्ट सुद्धा करू शकता तुम्ही. असं मंदिरात सुद्धा लावायसाठी किंवा गेटच्या वरती दरवाजाच्या वरती लावायसाठी सुद्धा.
मस्त वाटेल बाहेर लावलं तर दरवाजाच्या.
हा, हे सगळे आउटडोअरचे वॉटरप्रूफ ब्लॅकवाले दिसतात, पूर्ण वॉटरप्रूफ आहेत आणि रिपेरेबल आहे.
हा, आणि प्राइस काय अप्रॉक्स यांची?
प्राइस दोनशे पासून चालू आहे.
दोनशे रुपयापासून आहे.
हे दोनशे, हे अडीचशेला आहे, हे चारशेला आहे.
हा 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 हा
हे जर तीन वरती तीन खाली आहे, हे चारचं आहे बघा, फक्त पाचशे रुपयाला आहे.
पाचशे रुपयाला,
हे बघा, हे ऑटोमॅटिक सोळा कलर येणार याच्यामध्ये.
सोळा कलर, तीनशे रुपयाला, अडीच अडीचशे रुपयाला.
हा, तीनशे रुपये फक्त, अडीचशे रुपये, चार कलर, चारही बाजूला चार कलर येणार. हा, हे तेराशे रुपयाला आहे.
आणि हे कसे आहेत? हे तेराशे रुपयाला आहे. हे कुठलाही घेतला तेराशे रुपयाला आहे.
हा, फिक्स रेट राहील, काही हे होणार नाही.
आणि जर कोणाला चित्र वगैरे जर म्हणजे गणपतीच्या ऐवजी जर स्वामी समर्थ हवे आहेत, दुसरे कुठल्या देवांचे हवे आहेत, तर मिळून मिळतात का?
ते त्याचे फ्रेम वेगळे येतात, त्याचे फ्रेम आहेत अवेलेबल, पण ते हा भेटतील भेटतील.
पण मिळतात, अवेलेबल आहे. तुम्हाला जर दुसरे जरी हवे असतील ना, ओम किंवा शिवाजी महाराज हवे आहेत किंवा हनुमान हवे आहेत किंवा स्वामी समर्थ हवे आहेत, ते पण तुम्ही ह्यांच्याकडे बनवून मिळतील तुम्हाला या टाईपमध्ये.
हा, पंचमुखी हनुमान,
हे बघा, मस्त वाटत एकदम.
इंडियन तोरण आहेत, ह्याच्यामध्ये डिझाईन आहेत. हे स्टारचे आहे, हे गदा आहे, हे अलग अलग क्रिस्टलमध्ये अवेलेबल आहे.
हां,
हे साडेपाचशेला वॉटरप्रूफमध्ये आहे.
हे साडेपाचशेला कुठलेही घ्या,
हा, ह्याच्यामध्ये हलकी हवी असेल तर आपल्याकडे ते सुद्धा अवेलेबल आहे, अडीचशे रुपयाला आहे, गॅरंटी गॅरंटी
अडीचशे रुपयाला. कमी क्वालिटीचे अडीचशे रुपयावाले पण आहेत. हे बघा, हे आहेत ना, हे सगळे चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला लाइटिंग आहेत, ज्या पाचशे रुपयाला तुम्हाला मिळतील.
दोनशेला पण आहे, आणि इथून खाली साडेसहाशेला.
आणि हे बघा, हे इथून जर खाली घेतलात ना, हे सगळ्या साडेसहाशे रुपयाला आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर आहेत बघा, रेड आहे, व्हाईट आहे, येलो आहे. हे बघा, मल्टी कलर हवे तर मल्टी कलर पण आहेत. आणि हे दिसायला एक नंबर वाटतात बघा, हे बल्ब बघा, मस्त आहे ते. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्हाला अजून कमी क्वालिटीचे जरी हवे आहेत ना, तरी ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. अडीचशे रुपयाने तुम्हाला ते मिळतील. हे बघा, इथे तुम्हाला पट्ट्यांची लाइटिंग पण बघायला मिळेल. ही बघा, जी तुम्ही घरी सजावटीसाठी पण यूज करू शकता किंवा सोसायटीमध्ये जरी तुम्हाला जर हवी असेल ना, तरी ह्या टाईपमध्ये लाइटिंग अशी बनवून मिळते, ते तुम्ही लावू शकता. मस्त आहे बघा, मल्टी कलरमध्ये आहे, सिंगल कलरमध्ये हवी असेल ना तरी त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
हे बघा, हे वीस फुटाची बेल्ट आहे.
वीस फुटाची आहेत,
हां, हे साडेपाचशेला येणार.
साडेपाचशे,
हां, ह्याच्यामध्ये तुम्ही ॲटोमॅटिक शंभर डिझाईन करणार.
शंभर,
आणि हे आपले हे हे साधी क्वालिटी नाही, हेवीवाले आपण हेवीच ठेवतो, साधी ठेवत नाही.
हा हा
आणि हे चाळीस फुटाचे आहेत, जे एक हजार रुपयाला बेल्ट आहे.
चाळीस फुटाचे एक हजार रुपयाला मिळतात,
हो, यामध्ये जर ना तुम्हाला कमीमध्ये हवा असेल तर आठशे रुपयाला सुद्धा बेल्ट आहे, पण ते नाही आपण ठेवत नाही.
आठशे रुपयाला पण आहे.
हवा असेल तर हलकी येणार.
म्हणजे क्वालिटी थोडी कमी असते, हलकी क्वालिटीचे आहेत.
हां,
त्याच्यामध्ये हलक्या क्वालिटीचे पण आहे, ते आठशे रुपयाला मिळतील. आणि ही ही चांगली टॉप क्वालिटी आहे, ही हजार रुपयाला तुम्हाला मिळेल.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला वीस फुटामध्ये मोबाईल ऑपरेट सिस्टम करून भेटेल,
मोबाईल याच्यामध्ये मोबाईल ऑपरेट सिस्टम पण तुम्ही करू शकता. या
म्हणजे ॲप भेटणार तुम्हाला मोबाईलला, ते स्कॅन करून डाउनलोड कर, प्ले स्टोअरमधनं डाउनलोड करायचं आणि जो इफेक्ट हवा आहे तो ठेवू शकता.
हां तो करू शकतो, मोबाईलने करू शकतो.
हो हो हो.
मस्त आहे बघा ही लाइटिंग. यांच्याकडे बघा वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, छोटे बल्ब, मोठे बल्ब, हे बघा मल्टी कलर, सिंगल कलर जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे बनवून मिळते. जर तुम्हाला सोसायटीसाठी जरी हवे असतील ना तरी ते कस्टमाइज करून देतील तुम्हाला. यांचं कारण स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळेल. मित्रांनो यांच्या एका शॉपमध्ये तुम्हाला बघा दिवाळी सजावटीसाठी वेगवेगळ्या अशा लाइटिंग आहेत, तोरणं आहेत, एल ई डी लाईट आहे. तसेच जर तुम्हाला पट्ट्यांची तोरणं जर हवी असतील ती सुद्धा यांच्याकडे मिळतात. हे बघा ह्या टाईपमध्ये पण तोरणं आहेत. ही बघा वेगवेगळ्या कलरमध्ये, तसेच तुम्हाला जर मल्टिपल कलर हवे असतील तेही यांच्याकडे मिळतात. जर तुम्हाला बाल्कनीत लावण्यासाठी अशी तोरणं हवी आहेत ती सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. तसेच हे बघा बाहेर असे लाईट सुद्धा तुम्ही लावू शकता. ह्यांच्या एका शॉपमध्ये तुम्हाला ना रिटेल आणि होलसेल दोन्ही रेट्समध्ये तुम्हाला लाइटिंग मिळेल. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळेल. मी ह्यांची सगळी डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तर ह्यांच्या शॉपला तुम्ही जरूर व्हिजिट करा. मित्रांनो हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.